अरे असं जवळ आहे, दाखवते. करमाळा, अननसा आणि लगेच बघ तुला जाऊन काय काय आणलंय.
थांब घ्या थांब.
आंबे, अर्णव. काय माहिती हईल ना मी काय माका बाहेर गेल्यासारखं वाटतं. जाताना असं सगळं भरून घेऊन जाते मी. बघ काय काय आणलं. नमस्कार मंडळी, पाऊस भरपूर लागता असा आणि तुम्ही म्हणताला की ही बया पावसा पाण्याची खडे फटाकता, गप घरात बसत होता. तर माका हे वडी याच्यामुळे असत. तर काल माझ्या मैत्रिणीने फोन केला आणि सांगितलं की आंबाडे काढलो घेऊन जा. म्हटलं एवढं पाऊस हा जाव काय नको, पण म्हटलं मरू दे जाऊया. आंबाडे नेवचे असतच, पण त्याची आई आहे ना ती आंबाड्याचा रायता भारी बनवतात. तर म्हटलं चला आंबाड्याचा रायता पण खाऊ गावात आणि आंबाडे घेऊन येऊ पण गावात. त्याच्यामुळेच मी इलय. चला जाऊया बघूया मस्तपैकी आंबाड्याचा रायता खाऊ. आंबाडे ठेवलेलेच दिसत. असाच की नाही गेले सगळीच आंबाडे काढू. पिक्क्याचा पण आवाज नाही. बाय येऊन ते का सगळीच गेला की का पिक्क्या का असं काय सुमसुम.
मग पावसामुळे समजून
मी इले तरी उठला नाही ता.
तुका माहित आहे.
<laughs> आवाज ओळखले.
ओळखतात.
मजा ना असं बसान गाव काय पावसात आणि माका वडी आहे फिरतोय मी. <laughs> अरे देवा तुका खाऊक काय आणले ना? शी बाबा मी हय होता. अरे हा त्या कॉर्नरवरच्या दुकानात काहीतरी घेऊ काय?
परत तू इथं.
चल
नाही नाही तू परत जा आणि घेऊन ये.
तू आता सोडू माका थडे चल बाजारात, मी तुका खाऊ घेऊन येते. कसली मिरची? हे शिमला मिरची आहे.
ना.
मग भोपळी मिरची.
काश्मीरी काश्मीरी मिरची.
हा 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 रंगवाली सुकवली ती.
हम्म हम्म परवा.
ही तू बघितली भारी.
आणि ही वाली दुसरी.
आमच्या मला माकडानेच खाल्ले नाही सगळे बरेचसे.
हे सगळे एकसारखे आहेत बघ.
चाय माका
चहा घे जरा.
पावसाचं मस्त मस्त थोडी दी माका, इतकी नको.
कमी करू.
मी नाही त्या उठलेला नाही. ये पेटू डन. तू ओळखलं माका? होय अजिबात उठला बिटला नाही का नाही म्हणते आराडतला ह्या. आंब्याचे व्यापारी. हे आंबे पण विकतास तुम्ही?
हम्म.
आमका किती देतलास?
कळवले तर देतो.
माका घराकडे सांगान पाठवल्यानी या आंबे बिंबे काय आणू नको म्हटलं, दिल्यान तर आणतलय.
आम्ही अजूनच ना ते एवढेच आंबे.
हे हापूस मा.
ते आता कसा शेवट शेवट खावचे लागतात ना, त्याच्यामुळे.
हम्म, वास मस्त येता पण गोड असतले.
ते कशा गाड्या करता तो रे? तर हे आपण
ह्यो ह्यो मस्त हा आंबो.
ते अजून ते सुंदर असत.
हम्म.
माहित आहे. कोणी ना अजून
ह्यो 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 आंबो ह्यो आमका
आता आंबे जणशी दाखवू शकू.
माका रायता करून घालतलो मा म्हणून इलय मी आंब्याचा रायता खाव.
आज ते हे जाऊ हे आंबाडे जरा वर जरा घेऊन जा आंबाडे.
आणि जाऊ होय, जून जाऊ होय. ताईन खाल्या त्या दिवशी त्यांनी सांगल्यान माका, कारण मी पण नाही खाऊ कधी रायता. ताई सांगायला लागला भारी लागता भारी लागता म्हणा.
ते कसं होता ते आंबाडे खूप जुन जाऊ.
माका वाटलेला पहिला पिकलेल्या आंबाड्याचा करतो.
नाही नाही, पिकलेले आंबाडे नाही, पिकं तिथे खाली पडले ना त्या आंबाड्यांचा
असं नाही करतो, याच्यातले मोठे मोठे बघून माका करून दे, मग मी घराकडे जाऊन परत करीन.
ते तासू काय पहिले.
हा
हम्म तासू काय सगळे आणि मग ते मग फोडणीत टाकायचे.
हा, साल काढून टाकायचा.
जसं रायता करतो आपला तसा तसा तसाच करायचा.
आंब्याचा रायता करतो तसाच. असो छाप जून झालो.
ते जुने असत, ते जुने असत ते म्हणजे पहिलं भरलेलो आणि मग लागलो ना तो.
पूर्ण काढू ह्या की वरवरचा साल काढू असा असा ना?
हम्म वरवरचा साल. हा, वरवरचा जसा. हा. मी ती तासले तोपर्यंत थोडी.
नको, मी तासतय, फक्त तुम्हाला सांगा असाच ना, एवढाच रवाने ना.
हम्म, हम्म.
नाही मी आपलं जाड जाड काढून टाकीन साल. तर
हा, पातळ धरून तास.
पिकलेले आंबाडे ते आम्ही लय खाऊ. खाली जाणकारांचं घर होता, त्यांच्या बाजूक ना आंबाड्याचा मोठा झाड होता. मस्त लागतं ते. तू खाला पिकलेले?
माका नाही आवडत.
भारीच लागतं.
मी खाल्लंय पण माका नाही.
किती वर्षात खाल्लेले नसते, किती वर्षात. लहानपणी काय हो खाऊ आपण ना.
लहानपणी ना पिकलेला जास्त मस्त लागतो.
खूप पिकलेले मस्त लागतात ना गे. मी खाल्ल्या.
कुठलीही वस्तू आंबाडे मस्तच दिसतो चकचकीत.
चमचा समाप नसता ना सुगरणींचा. हम्म. भारीच येता वास. हा हा हा, उघड. मस्त येता वास, आंब्याच्या रायत्यासारखाच वास येता ना.
का तसं आंब्याचा रायता.
हे कसं माहिती का धनश्री, ह्याचे ताजे असतात ना, त्याच्या डिकात एक वेगळं वास असतो.
हा हा, त्याचा येता काय तो. हा हा हा, भारीच येतो वास.
आणि ह्याचे पिके असतात ना, आंबा एक बघ, आम लोणचंच आहे.
त्याची वाट बघूया. मस्त मस्त.
लोणचं म्हणजे रायतं असतं तसं. रायता खातो तू?
हम्म. शेगलाची भाजी आहे ना?
नाही खात?
हम्म.
वा. आणि
वांग्याची आणि होममेड लोणचं भजी.
रायतं बियतं खायचं ना सगळं.
भजी आणि लोणचं पण होममेड. आता पहिला मी रायता खाऊन बघते हं.
लोणचं आता.
ते का
भारीच लागतं गो.
आंबट खाऊची सवय असली तर सरळ बस, असं पास बसायचं नाही कधी. मग ते हे जेवण
जेवतो तू?
एक नंबर.
जेवते हे काय रे?
आता मी घेऊन जाते घराकडे, सगळ्यांना करून बघते.
जेवतो?
आणि आंबे पण भरपूर सारे.
जेवला?
म्हणजे हे
येवा जोक आंबाड्याचा रायता खाऊ.
ऍक्च्युअल आंबाड्याचा रायता ह्या कोणाक जनरली माहित नाही.
काय खाऊन आणलं रे बा? काय खाता गो या आवडीन?
काय नाही.
पेढे पेढे, लाडू, शिरे, शिरा.
गोड आवडता. मी पाठवून देते हा खाऊ
चिकन आम्ही जास्त नाही
ना.
चिकन खूप आवडतं ते.
आवडतं, पण आम्ही मासेच असतो.
उभी करून ठेव, फोटो मारून नको.
या पिकणारा दी जवळ म्हणजे अर्णवला सांगा निलय मी आनंद सांगते म्हणून गेलाय का विचारतो. हयता दिसता वाईट पिवळा हयता दिस.
ह्या दिसता, ह्या बरा दिसताय बघ या साईडने ना.
आता पिकात लवकर त्यातल्या त्यात. अगो तो थार करूचो नाही.
ती ह्या वा
कापिया कापिया, पिकला काय पिकला.
आई कितीन देऊया अमृताक देऊचा आणि तिका पण देऊ.
अरे असं जवळ आहे, दाखवते. करमाळा अननसा आणि
थांब घ्या, थांब.
लगेच बघतो तुला जाऊन काय काय आणलंय का.
अर्णवाक दाखवते आधी.
आंबे अर्णव. काय माहिती हईल ना मी काय माका बाहेर घेणार काय वाटतं जाताना असं सगळं भरून घेऊन जाते मी. बघ काय काय दिलं ना काय. आणि हे आजचा जो खास मेनू आपण बनवलं ते आंबाडे घराकडे परत करू आणि खाऊ का.
खारात कापडाचे तुम्ही ह्याच्यात जर बनवलं आणि आवडलं तर ह्याच्यावर ते असेच जातले आमचे काय.
हो घराकडे केल्यानंतर खाल्ल्यानंतर कळतं रायता केल्यानंतर ना मोडून नेऊ ना नाही मोडून नेऊन करायचं नाही बाबा.
पिशवीत भर. भर पिशवी.
नाही नाही कधी दहा
राहतात.
नाही मोडून नको
नाही नाही नको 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 मोड नको नको
या जाताना हो
नको मोडू नको.
नको नको दहा दिवस होता अजून.
होताच ना.
नाहीतर नुसता पुढचा कट करून टाकू जातो.
नको नको असा दे.
नको नको बाबा नाही नको ह्या जात तरी मग झालं तर पिशवी अजूनही घालू
काय नाही,
मोडणच नाही ती.
ह्या राहताना नाही
मोडत नाही ती.
नाही मोडायची
उलटी घाल.
नाही नाही काय नाही होत.
नाही मोडायची, उलटी घाल. उलटी करून घाल.
उलटी घालू होई होती.
सरळ उलटी कर.
हाताक लागते ह्या नाही घालणं.
आपण घालतोय मग ते पिशवी नको वाटतं वेगळी. आडव्या ठेवतोय काय म्हणा
अरे
मम्मी येणार आहे.
आमका असा कळला आज अॅनिव्हर्सरी या काय चालता.
राहिला
आणि प्रणव
थांब ना.
प्रणव पण येतोय. प्रणव तू आठ दिवस राहा.
हो.
बाई, माझी पोरगी वाढली.
आणला असतं तर आणला असता.
माका माहित असता तर मग आणलं असतं.
हो
मग म्हटलं असतं
हो हो,
म्हणजे
चला बाबा जाऊ दे.
खूपच उजेड पडलेला.
माहित असतं म्हणजे
माका नाही माहिती अॅनिव्हर्सरी ती. आता पोरगी या करतात त्याच्या मग काहीतरी केला असता ना.
हा तसा आता काय हे काय नवीन थोडी.
रुद्र असं काय करतो तू रे?
मला नाही आमका खाव केक खाव आमका खाव आमका काय निमित्त
निमित्तच सगळी करतात आता.
भरली पिशी.
आता आंबे ते ह्याच्यात घालतो हा.
आंबे कसे नाही म्हणतो.
वरच ठेवते. वरच.
तर ताई ताई जेवता काय नाही ना सगळा तुझा.
ताई काय नाही रोजा करमाळा होई म्हणाला तर काढून दे.
ताईच असा मा हे काजी बिजी ताई. हम्म.
दिवशी गेलेले मावशीने बघ काय काय दिलंय. कुठे ती पिशवी?
काय?
ती बघ ती ती पिशवी द्या.
हळू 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 हळू, आता काय खायचं नाहीये.
असं नाही असं.
हे आपटू नको ते, एवढी कशाला आणते ते?
हे बघ हे बघ काय काय दिलंय आजीने.
काय घे पकड हे छत्र हळूहळू.
हे हळू ठेव अर्णव, हळूहळू ठेव. हळूहळू हळूहळू.
हळूहळू. परांब्या हे काय आहे?
हे बघ काय आहे.
हे काय हे काय आहे? आंबे आणि माझे कप केक.
हे बघ काय आहे.
सोन्या.